या निर्णयामध्ये एक आणखी घटक आहे जो अत्यंत महत्वाचा किंवा तसं पाहिलं तर फालतू माणूस, पण महत्वाचा म्हणजे महत्वाच्या पदावर बसलेला, ते म्हणजे आपले राज्यपाल. न्यायालयाने दुःख व्यक्त केलं आपल्या सगळ्यांतर्फे, सगळ्या भारतीय नागरिकांचं दुःख व्यक्त केलं आणि सांगितलं की घटनात्मक पद असलेल्या राज्यपाल पदावर बसलेल्या एखाद्या माणसाने लोकशाही मार्गाने स्थापन झालेलं सरकार उलथून टाकण्यामध्ये सहभाग घेणे अत्यंत दुःखद आहे. अशा प्रकारची तारीफ या राज्यपालांची केलेली आहे. राज्यपालांची भूमिका या संदर्भात पूर्ण संशयास्पद राहिलेली आहे, त्याबद्दल आपण आता जास्त न बोलता पुढची जी टेस्ट त्यांनी सांगितली होती ती मी आपल्याला सांगतो.
राजकीय भाषणं आणि केवळ संविधानिक संस्थांविषयी चुकीचे शब्द वापरणं, शिवीगाळ करणं या व्यतिरिक्त काही एक झालं नाही. राज्यपाल फालतू माणूस आहे. राज्यपाल ही एक संविधानिक संस्था आणि पद आहे, त्यांच्याबद्दल असे उद्गार वापरले गेले. सुप्रीम कोर्ट यांच्याबद्दलही टेंबू असा शब्द वापरण्यात आला. अध्यक्षांचं तर प्रेम दिसूनच आलं किती आहे अध्यक्षांविषयी. त्यांच्याबद्दल जे काय म्हटलं गेलं आहे ते आपण सर्वांनी ऐकलं.
मग असे काही म्हणतात की तुम्ही राजीनामा दिला नसता तर सुप्रीम कोर्टाने असं म्हटलंय की तुम्हाला परत मुख्यमंत्री केलं असतं. अहो बरोबर आहे, पण त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टाने जे त्यांचं निरीक्षण नोंदवलं ते फार गंभीर आहे. त्यांनी राज्यपाल महोदय म्हणून त्यांचा जो काय दुसरा नोकर इकडे बसवला होता, डोकं काय सगळंच काळ आहे त्यांचं. त्यांनी मुळामध्ये ते अधिवेशन बोलवलं तेच असंविधानिक होतं, म्हणजे सरकारच असंविधानिक बसलेलं आहे तिकडे. माझ्या राजीनाम्याचं काय घेऊन बसलात? राज्यपाल महोदयांनी, म्हणजे राज्यपाल म्हणून कोश्यारी नाही म्हणत मी, त्या खुर्चीचा मान राखतो, संपूर्ण ते कटामध्ये सहभागी झाले. आणि ह्या कटाची सुरुवात ही एक महत्वाचा मुद्दा आहे. जसं आसिमजी तुम्ही म्हणालात की उद्धव ठाकरेची लढाई नाहीये, ही फक्त शिवसेनेची लढाई नाहीये, ही संपूर्ण आता जग बघतंय. ही लढाई आता या देशामध्ये लोकशाही जिवंत राहणार आहे की नाही त्याची ही लढाई आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.